नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अख्खा मसूर तो पण हॉटेलमध्ये जसा मिळतो अगदी तसाच बनवणार आहोत आणि अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामधनं आपण ही रेसिपी करणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. अतिशय सुंदर आणि चमचमीत होतो हा अख्खा मसूर आणि चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अख्खा मसूर घेतलेला आहे, बरोबर एक वाटी या प्रमाणात मी घेतलेला आहे आणि हा देशी मसूर आहे. मोठा मसूर सुद्धा मिळतो पण तो काही एवढा चवीला छान लागत नाही, त्यामुळे असं बारीक बघूनच मसूर घ्यायचा आहे. आता हा मसूर कुकरमध्ये घातलेला आहे आणि दोन पाण्यामध्ये किंवा एक पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुण्याआधी मसूर नेहमी निवडून घ्यावा, जरी आपले पॅकिंगमधले डाळी असतील तरी पण त्या कधीही निवडूनच घ्यायच्या. आता दोन पाण्यात धुवून मस्तपैकी ह्याच्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे आणि थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे, हिंगामुळे खूप छान टेस्ट येते. आणि एक तेजपत्ता घालायचा आहे. तसेच पिकलेल्या दोन लाल मिरच्या मी इथे घालत आहे, तुम्ही सुक्या घातल्यात तरी चालेल, ज्या तुमच्याकडे असतील त्या घाला. आणि आता छान असं पाच ते सहा शिट्ट्या कुकरला काढून घ्यायच्यात. आता शिट्ट्या होईपर्यंत इथं मी कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, त्यानंतर जिरं देखील घातलेलं आहे आणि जिरं मोहरी छान असं तडतडून द्यायचं आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ताजा ताजा असा मस्त कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता देखील छान असा तडतडल्यानंतर बारीक चिरलेले दोन कांदे आपण यामध्ये घातलेले आहेत. मध्यम साईजचे कांदे आहेत हे, पण बारीक चिरून घ्यायचे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता छान असा कांद्याचा रंग बदलेपर्यंत आणि तो ट्रान्सपरंट होईपर्यंत, त्याच्यातला करकरपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा पटकन मऊ होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ आता छान टाकल्यानंतर कांदा पटकन मऊ होतो आणि छान असा परतला देखील जातो. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. एक मोठ्या साईजमधला मी इथे टोमॅटो घेतलेला आहे. छान पिकलेला टोमॅटो घ्यायचा, अर्धा कच्चा असा टोमॅटो घ्यायचा नाही, छान पिकलेलाच घ्यायचा आणि असा बारीक चिरूनच घालायचा आहे. आता मस्तपैकी हे आपण परतून घेऊ.
कांदा आणि टोमॅटो छान असे मऊ होईपर्यंत परतायचे आहेत. आता इथे मी थोडासा लसूण ठेचून टाकलेला आहे. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट घातली तरी चालेल, पण इथे मी फक्त लसूण वापरलेला आहे. आता तो देखील आपण छान ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल टोमॅटोला थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. टोमॅटो आणि कांदा छान असं भाजून होत आलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. इथे मी हळद घातलेली आहे, तिथे मी अर्धा चमचा वापरलेली आहे. त्यानंतर लाल तिखट मी दोन चमचे वापरलेले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता जे प्रमाण सांगितलेलं आहे अगदी त्याच प्रमाणात मसाले घाला, कारण हे परफेक्ट प्रमाण आहे, कमी जास्त करू नका. आणि तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंफार जादा मसाला घालू शकता. आता छानपैकी हा मसाला आपण परतून घेतलेला आहे. आता खडे मसाले भाजताना व्हिडिओ माझा शूट झालेला नाहीये, तर मी तुम्हाला सांगते, हा जो मी गरम मसाला टाकते त्याच्यामध्ये एक चमचा जिरा, एक चमचा धने पावडर, एक चमचा तीळ, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, दोन लवंग आणि चार मिरे एवढ्या प्रमाणात हा मसाला भाजून घेतलाय. तो छान भाजून झाल्यानंतर बारीक वाटायचा आहे आणि त्यातला दीड चमचा इतका मसाला या भाजीमध्ये वापरायचा आहे. आता छान आपला मसाला परतून झालाय. कुकरमध्ये आपण शिजवलेला मसूर यामध्ये घातलेला आहे. आता हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटं छान हा मसूर आपल्याला मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. अशामुळे काय होतं, मसाल्यामध्ये छान असा मसूर भिनला जातो आणि खूप छान टेस्ट येते. आता मस्त ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण ठेवून आपण पाच मिनिटं हे मसूर शिजवून घेऊया. आता पाच मिनिटांनंतर बघूयात, छानपैकी आपला मसूर शिजलेला आहे. अप्रतिम सुगंध सुटलेला आहे, खूपच भन्नाट असा सुगंध सुटलाय. खूप छान होतो हा मसूर आणि हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच होतो, सेम टू सेम. तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही पाहू शकाल आपला रस देखील मस्त असा घट्टसर झालेला आहे आणि चवीला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळेजण चवीने खातात. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही केलेला मसूर कसा झाला आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम तुमच्या मोबाईलवर येईल. तसेच तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नाहीतर आमच्या चॅनलवर भरपूर सारे खूप नाश्त्याचे देखील व्हिडिओ आहेत, ते देखील तुम्ही शेअर करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करा.
आणि तसेच चॅनलवर भेट देत जावा. तुम्हाला जर कोणत्या रेसिपींचे व्हिडिओ हवे असतील तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि चॅनलला भेट देत जावा. जाता जाता तेवढं लाईक बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब बटनावर देखील क्लिक करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.